हे बघा किती छान असे मस्त पराठे बनवून तयार आहे. खूप झटपट आणि टेस्टी बनवून तयार होतात. तर आपण आहेत ना आता हे बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या.
हे वाटाणा बटाट्याचे पराठे आहेत ना बनवायला जेवढे सोपे आहेत ना तेवढे खायला पण खूप टेस्टी आहेत बरं का. आणि खूप अशी साध्या सोप्या पद्धतीने, जास्त काही असं त्याच्यात तामझाम नाही आणि जास्त काही आपल्याला वापरायचं पण नाही. याच्यात जे रेग्युलर आपण यूज करतो ना त्याच वस्तू यूज करायचं आहे, फक्त थोड्या वेगळ्या पद्धतीने मी इथं हा पराठा बनवून दाखवते. तर हे बघा आता आहेत ना मी इथं चॉपिंग बोर्डवर ना छान अशी कोथिंबीर, आपली गावठी कोथिंबीर ही आणि बारीक चॉप करून घेतली आहे. आणि इथं आहेत ना एक असा वा वाटीभर आहेत ना वाटाणा घेतला आहेत मी, छान असा ताजा ताजा वाटाणा आहे. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला क्वांटिटीनुसार आणि तिखटानुसार आहेत ना मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर थोडेसे तिखट हे खूप भारी लागतात बरं का. आणि ना इथं मी जे अद्रकचे आहेत ना साल वगैरे काढून घेतले होते आणि ते कापून घेतले होते, ते पण तुकड्याच्यामध्ये घालून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ना आपला जो गावठी लसण आहेत ना तो पण याच्यामध्ये घालून घेतला आहे. आणि जे आपल्याला आहेत ना तर हे कढीपत्ता वगैरे त्यात घालायचा आहेत ना तो पण मी याच्यामध्ये आता बारीक जसा फिरून घेणार आहे, दरदरच फिरवायचं आहे आपल्याला. आणि इथं आहेत ना मी लिंबू घालते, तर तुम्हाला इथलं लिंबू जर नसेल घालायचं आहेत ना तर तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता बरं का. पण याच्यात थोडीशी आंबट चव आहेत ना खूपच गरजेची आहे. तर मी इथं आहेत ना एक एक लिंबू इथं पिळून घेतलं होतं, भरपूर रस होता या लिंबामध्ये बरं का. तर याच्यात बिया वगैरे जाऊ द्यायच्या नाही, पडल्या तर काढून घ्यायच्या आहेत आणि कडवटपणा येतो. आणि इथं थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि ती पण दळायला घेतली तिथं. आणि बघा छान असं दरदर मी इथं दळून घेतलेत, म्हणजे जास्त असं बारीक वगैरे पेस्ट त्याची करायची नाही आहेत आपल्याला, फक्त असं दरदर जाड बारीक दळून घ्यायचं आहे. तर छान वाटण इथं इथं झालं आहेत आणि ते मी साईडला ठेवून दिलं. आणि इथं आहेत ना मी चार ते पाच बटाटे आहेत ना असे दोन तीन बटाटे मोठाले होते आणि इथनं बाकी दोन एक बटाटे आहेत ना असे छोटे होते, असे मी इथनं इथं उकडून घेतले होते. आणि उकडून घेतल्यानंतर ना त्याचे सगळ्यांचे असे साल काढून घेतले मी. तर साल काढल्यानंतर आहेत ना आपल्याला हे काय करायचं, एक अशी किसणी घ्यायची आहे. तर मी इथनं इथं किसणी घेतली आहे अशी ह्या प्रकारची थोडी जाड घेतलीत मी बरं का. आणि त्यांनी इथनं असे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला आहेत ना मॅश जरी करायचे असलेत ना मॅशरने तरी पण करू शकतात. तर मी ह्या प्रकारे करून घेतले आहेत. आणि इथं आहेत ना हे सर्व आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण आहेत ना आपण दळून घेतलं ना ते आता याच्यामध्ये मी घालून घेतले. आणि याच्यामध्ये आहेत ना जी जिरा पावडर होती भाजलेल्या जिऱ्यांची ती घालून घेतली. आणि इथं आहेत ना मी जो आपला धना पावडर होती ना ती पण मी एक चमच घालून घेतली. आणि इथं अजवाईन आहेत ना थोडं हातावर आहेत ना असं कुसबरून घ्यायचं, असं थोडंसं चोळून घ्यायचं म्हणजे याचा फ्लेवर अजून वाढतो. तर ते पण याच्यावरती घालून घेतलं आणि थोडंसं हिंग घालून घेतलं आहे, हळद घालून घेतली आहे आणि इथनं थोडंसं लाल तिखट घातलं आहे. तर आता आपण इथनं इथे हिरव्या मिरच्या यूज केलेल्या आहेत. तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला लाल तिखट, नाही तर मग स्किप केलं तरी पण चालेल. आणि छान आहेत ना याच्यावरती मीठ वगैरे घालून घ्यायचं. आता एक चमच इथं मी मीठ घालून घेतले चवीनुसार आणि क्वांटिटीनुसार, तर तुम्ही पण त्या प्रकारे म्हणजे त्यानुसार घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तर येत नाही इथं मी सर्व झालं सगळं मिक्स वगैरे करून ठेवलं. आणि जेव्हा आपल्याला हे पराठे वगैरे आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत ना त्या त्यावेळेस आहेत ना आपल्याला आधी ना सर्वात मग हा कांदा घालून घ्यायचा. कांदा आधीच घालून ठेवायचा नाही, कांदा आधी का नाही घालायचा, एक तर बारीक कापून घ्यायचा, कारण त्याला पाणी सुटतं आणि मग येत नाही हे मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं आणि मग ते काय होतं बाहेर निघतं याच्यामधनं, ओलसर होतं. म्हणून येत ना हा आधी लगेच कांदा येत ना आपल्याला याच्यामध्ये असं मिक्स करून कापून वगैरे ठेवायचा आणि नंतरच घालायचं, किंवा आधी कापून ठेवा तुम्ही आणि नंतर जेव्हा आपल्याला करायचं तेव्हा घाला. आणि कोथिंबीर वगैरे घालून असं हे पीठ करून ठेवलं आहे. आणि इथनं लास्टला मी सर्वात लास्टला याच्यामध्ये इथनं एक चमच इथनं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमच इथं आपल्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे आहेत ना खरंच नक्की तुम्ही घाला. एक जरी पीठ घातलं ना तरी पण आहेत ना खायला इतकं टेस्टी लागतात ना. आणि हे जे बटाट्यांना पाणी वगैरे सुटलेलं असतात ना ते आहेत ना याला हे पूर्ण मेंटेन करतं. आणि जे तांदूळ तांदळाचं पीठ वगैरे घालतो ना त्याने असं सर्व मिश्रण आपलं कोरडं होऊन येतं आणि खायला येत ना एकच नंबर लागते बरं का. जेव्हा आपण हे स भाजतो ना त्यावेळेस एकदम क्रिस्पी होतं आणि मस्त असं कडक आणि ना असं ते गुळ गिळगिळ वगैरे असं असतं ना ओलसर ते लागत नाही, तर खूप छान होतात. तर नक्की तुम्ही इथनं हे पीठ वगैरे घालून बघा. आणि इथे ना मी छान असे दोन उंडे असे बारीक असे दोन पोळ्या छोट्या छोट्या लाटून घेतले आणि त्याच्यामध्ये ना मस्त भरून घेतलंय. छान भरायचं आहे, जसं आपण पुरणपोळी वगैरे भरतोत ना बस त्याच प्रकारे आपल्याला इथं भरून घ्यायचं आहे. आणि भरल्यानंतर येत ना याच्या कडा वगैरे आहेत ना छान आपल्याला अशा त्या सील करायच्या आहे, म्हणजे एकदम पॅक करून घ्यायच्या आहे. तर उलटं सुलटं करून येत ना छान ते असं हाताने आधी टॅप करून घ्यायचं आहे. आणि हे बघा या कडा आहेत ना मी अशा मस्तपैकी पॅक करून घेतल्यात. तर जसं पॅक करता येतील ना तुम्हाला त्या पद्धतीने छान पॅक करा. आणि ना असं एक लाटणं घेऊन येत ना छान त्याला येत ना हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ना जेणेकरून हा आपला जो पराठा आहेत ना तो फुटला जाणार नाही याची काळजी घ्यायची तर आपल्याला. आणि छान असं आहेत ना हे लाटून घ्यायचं आहेत व्यवस्थित आणि हलक्या हाताने लाटायचे. आणि पराठा लाटताना येत ना अजिबात पण असं जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त जाड पण लाटायचं नाही, मीडियम साईजचा पराठा करायचा आहे आपल्याला इथं. आणि इथं आहेत ना मस्त असं मी लाटून घेतला होता सर्व काही व्यवस्थित, हळूहळू लाटला होता मी, जास्त असं जोरात वगैरे काही लाटला नाही, त्याला पीठ वगैरे पण जास्त लावायचं नाही, म्हणजे भाजताना ना ते वरती येत नाही आणि लालसर दिसत नाही आपला पराठा. तर म्हणून येत ना व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आणि इथं मी तव्यावरती घालून घेतला आहे पराठा आणि छान भाजून घ्यायचा. आता इथं ना मी बटरचा यूज करते, तुम्ही हवं तर गावठी तूप वापरा किंवा तेल पण वापरू शकतात, जे तुम्हाला आवडतं त्या प्रकारे. आणि छान आहेत ना असं मी इथं ब्रशच्या साहाय्याने इथनं फिरवून घेत होते. आता मी इथनं डायरेक्टली इथं इथनं न विरघळताच बटर यूज करत होते, पण तुम्ही जर विरघळून घेतलं ना तर छान सगळ्या साईडला लागलं जातं ते. तर मी इथं इथनं छान असे बबल्स आल्यावरती इथनं हे पलटून घेतलं आणि बघू शकता तुम्ही इतका छान खाली असा मस्त क्रिस्पी भाजला होता ना. आणि परत त्याच्यावरती इथनं बटर घालून घेतलं आणि बटर घातल्यानंतर इथनं असं व्यवस्थित फिरून घेतलं मी. आता इथनं हे मी इथनं मेल्ट करायला ठेवते ब बटर, कारण की इथनं मेल्ट करून लावलं ना तर एवढं जा डायरेक्टली जास्त वगैरे लागत नाही ते. आणि मग म्हणजे जरा कमी जर यूज करायचं असेल ना तर मग वितळून लावायचं, आणि जर जास्तच तुम्हाला लावायचं असेल ना तर मग काय हरकत नाही, मग असं लावलं तरी चालेल. आणि ह्या स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आहेत ना छान असं मस्तपैकी दाबून दाबून येत ना हा सगळ्या साईडने येत ना हा आपल्याला पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे तो इतकाच क्रिस्पी भाजतोत ना. त्याच्या आतमध्ये आपण जे डाळीचं पीठ वापरलेलं आहे आणि जे आपण तांदळाचं पीठ वापरलेत ना ते पण अगदी क्रिस्पी होतं बरं का. आणि खातानीत ना याचा फ्लेवर इतका छान येतो ना, या प्रकारे तुम्ही ना नक्की करून बघा बरं का. हे पराठे खायला तर इतके टेस्टी लागतात ना, खूपच भारी. बघा त्याचा कलर, टेक्स्चर एकच नंबर आलेला आहे आणि खायला तर एवढी चव झाली त्याची इतकी छान मस्त की माझ्याकडे गेस्ट आलेले होते त्यांच्यासाठीच मी बनवत होते आणि जे ब जशीच बनवत होते तसे ते संपत पण होते गरम गरम आणि गरम गरम खायला ते एकदमच भारी वाटतात. आणि दुसरा पण पराठा मी असाच बनवून घेतला होता आणि त्याच्यावरती आता हे मेल्ट केलेलं मी इथं बटर घालून घेते, म्हणजे ते घालायला आहेत ना सोपं जातं, म्हणजे जास्त ते गोळे वगैरे असे पडत नाही त्याच्यावरती आणि जेवढे आपल्याला योग्य आहेत ना तेवढंच त्याच्यावरती आपण टाकून घेतो. तर कोणाला बटर जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, तर मला जरा कमीच आवडतं म्हणून मी एवढे काही जास्त लावत नाही. आणि इथं इथनं छान असं मी आता इथं हाताच्या साहाय्याने भाजून घेतलं होतं आणि स्पॅच्युलाच्या पण साहाय्याने भाजलं तर चालतं, पण ते हाताच्या साहाय्याने कसं थोडं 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 फिरवत राहिलं ना तर मग ते खालून क्रिस्पी आणि छान होतं. आणि वरच्या साईडनीत ना सर्व मी त्याला असं ते बटर वगैरे लावून घेतलं, छान ग्रीस करून घेतलं होतं आपल्या ब्रशच्या साहाय्याने आणि परत स्पॅच्युल्याने ना त्याला असं पलटी केलं. आणि बघू शकता तुम्ही खालून पण इतका छान भाजला गेला आहेत ना, खालून तर अजून आपण बटर वगैरे काहीच लावलेलं नव्हतं. आणि आत्ता मी लावून घेते आणि एकदम थोडंसं लावते बरं का, जास्त काही लावत नाही अजिबात पण. तर जे गेस्ट होते ना त्यांना दिलं होतं मी जास्त लावून, पण मी तर मा जे बाकीचे घरातले होते ना त्यांना आणि माझ्या आबीला पण आहेत ना जास्तच आवडतं बटर, तर त्याला त्याच्यासाठी पण मी जास्तच लावत असते. पण आहेत ना बाकीचे मेंबर आहेत ना त्यांना जास्त काही आवडत नाही, मग मी कमीच लावत असते. तर हे छान असं मस्त असं फिरून फिरून सगळं सगळीकडे असं क्रिस्पी वगैरे असं छान मी भाजून घेतलं होतं व्यवस्थित. तर खूपच छान, जेवढं दिसायला छान दिसत आहेत ना तर तेवढं खायला पण हे खूप टेस्टी आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना मी असे सर्व भाजून घेतले होते व्यवस्थित. <clears throat> भाजायला आहेत ना असं जास्त गॅस फुल वगैरे पण करायचं नाही तर ते करपले जातात बरं का. आणि ना खायला त्याची टेस्ट अजिबात पण बरोबर लागत, म्हणजे ते होत नाही व्यवस्थित, म्हणजे फक्त वरून वरून भाजले जातात आणि आतून तसेच राहतात. म्हणून आहेत ना जरा लो टू मीडियम, म्हणजे जास्त फुल पण नाही करायचं आहे आणि जास्त कमी पण नाही करायचं आहे. याच्यावरती आपल्याला आहेत ना हे पराठे भाजून घ्यायचे आणि छान फिरून फिरूनच भाजायचे आहेत. म्हणजे थोडेसे आपल्याला वाटले ना कडक दिसत आहेत तरी पण चालेल, पण तसेच खायला खूप छान लागतात. आणि इथनं मस्त असे हे मी भाजून घेतले होते. आणि हे बघा इथे प्लेटिंग करून घेतली आणि प्लेटिंगमध्ये बघू शकता तुम्ही, आणि याच्यामध्ये ना पूर्ण भरलेलं आहे, तिची स्टफिंग बघा किती छान दिसते बघा. वाटाणा आणि बटाट्याची ही पूर्ण स्टफिंग आहे, इतके टेस्टी लागतात ना हे वाटाणे जर असे दळून वगैरे जर घातलेत ना, वाव खूपच भारी टेस्ट लागते. हे बघा किती छान सर्व असे झालेले आहेत आपले हे वाटाणा बटाट्याचे पराठे. तर बघू शकता तुम्ही, नक्की करून बघा आणि कसे झालेत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मैत्रिणींनो. आणि इथनं आता मी इथनं तुम्हाला इथे इथनं टेस्ट करून दाखवते कसे झाले आहेत ते. तर इथं मी इथनं एक बाईट तोडून घेतली होती आणि टेस्ट करायला घेते आहे मी. खूपच म्हणजे आहेत ना दिसायला एवढे छान दिसत होते ना का बस कधी असं झालं होतं कधी खाईल मी. तर इथं मी खाऊन बघितले, एकच नंबर, म्हणजे इतके मस्त झाले होते ना. बाय.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्व तुम्हाला भेटेल. तर भेटूया आता आपण अशा छान टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.